मी जवळजवळ चौदा वर्षांपासून घरापासून वेगळा राहतोय. तर काय ते कोणाची तरी वाचासिद्धी असते किंवा बोला फुलाला गाठ पडते म्हणतात, सो त्यांचेच आशीर्वाद असतील.
खरंय.
मी दुसरीत होतो तेव्हाच ते वारले अनफॉर्च्युनेटली. सो अगदी लहान होतो तेव्हा मला असं आठवतं, मी भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय पाठ केला होता.
बापरे!
मी ना लहानपणापासून कुठली गाणी लागली की काहीतरी डान्स करायला लाग, काहीतरी बोल, काहीतरी you know वेगळ्या पद्धतीने मी बोलायचो. माझी बोलण्याची पद्धत एक सर्टन वेगळ्या पद्धतीची होती लहानपणापासूनच. इतरांची मनं राखण्यासाठी स्वतःचं मन मारून आपण काहीतरी वेगळं वागायला लागलो ना, तर ही गोष्ट काही फार काळ टिकणारी नसते.
ठीक आहे. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. अजिंक्य राऊतशी गप्पा मारणार आहोत आणि त्याचा कन्नीचा प्रवास कसा होता तो जाणून घेणार आहोत. अजिंक्य, आपल्या मराठीवर तुझं स्वागत आहे. स्मॉल स्क्रीनवर इंद्राची भूमिका एवढी म्हणजे महाराष्ट्रभर पसरवल्यानंतर आता मोठ्या स्क्रीनवर आलेला आहात आहेस तू आणि ऋता.
वा.
काय सांगशील आम्हाला, कसा हा चित्रपट तुझ्यापर्यंत आला?
सी, पहिली माझी भूमिका विठू माऊलींची होती, जी जवळजवळ तीन वर्ष चालली. ती छोट्या पडद्यावर होती. कोठारेंच्या थ्रू, महेश कोठारे सरांच्या थ्रू, कोठारे विजनच्या थ्रू मला ती मिळाली आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला.
विजन
सो तेव्हा माझं खूप जणांचं सांगणं असं होतं की अरे माही तो रोल नको करू, त्याच्यावर त्याची छाप पडेल आणि मग तुला असे पॅन्ट शर्टवाले रेग्युलर रोल मिळणार नाहीत.
पडते, खरंय.
आणि तेव्हा माझं असं होतं की नाही, माझा विश्वास आहे, सध्या जे काम आलं ते जर मी उत्तम प्रकारे केलं तर पुढे मी स्वतःला परत वेगळ्या पद्धतीने डिस्कवर करेन, चांगल्या दिग्दर्शकांच्या थ्रू तसं होईल.
खरं
सुदैवाने तसं झालं इंद्राच्या भूमिकेसोबत, मन उडू उडू झालं मध्ये. आणि परत एका वेगळ्या पद्धतीने मी पुढे आलो. लोकांना असं वाटलंच नाही की अरे हा तोच मुलगा आहे की ज्याला आपण देव म्हणून पाहिलंय पडद्यावर आणि आता इंद्रा म्हणून पाहतोय. त्यांना असं वाटलं एक नवा मुलगा आलाय, सम चॉकलेट बॉय. आणि अशी ती मालिका झाली. मंदार देवस्थळी सर त्याचे दिग्दर्शक होते आणि अतिशय चांगले दिग्दर्शक. एक चांगला दिग्दर्शक तुमचं आयुष्याला कशी कलाटणी देऊ शकतो करिअरला, हे मला कळलं त्यातून.
देऊ शकतो.
आणि त्याच्यानंतर वेगवेगळे सिनेमा मला ऑफर व्हायला लागले. सो मी माझा पहिला एक ॲडल्ट कॉमेडी सिनेमा केला. त्यानंतर एक एका कन्नडा टीमसोबत मी एक marathi सिनेमा केला, सरी नावाचा. आणि त्यानंतर मला कन्नी हा सिनेमा विचारला गेला.
सरी, हो.
हे सगळं मालिका सुरू असतानाच घडलं. आणि सो माझ्यासाठी ही मोठी गोष्ट या कारणासाठी होती, कारण एस्पेशली कन्नीसाठी निहाल ही भूमिका करण्यासाठी जो एक ब्रिटिश मुलगा दाखवला आहे, त्यांनी ना माझं ऑडिशन घेतलं ना, म्हणजे इंडियन मुलगा पण लहानाचा मोठा तिकडेच लंडनमध्ये झालेला.
वा, झालं.
सो ना त्यांनी माझं ऑडिशन घेतलं ना माझी सेल्फ टेप घेतली. मला असं होतं ह्यांना इतकं कॉन्फिडन्स काय माझ्यावर, कारण ते प्रूव्ह मला करायचं आहे की असं नाही की शिफारशीवर मी लागलोय किंवा काय. तर मी त्यांना म्हटलं, I you sure मी ते करावं? तर ते दे वर लाईक की आम्ही तुझे इंटरव्ह्यूज पाहिलेत काही and we are very convinced की तू खूप छान करशील ती भूमिका.
सो निहाल ही भूमिका अशा पद्धतीने माझ्यापर्यंत पोचली. समीर जोशी सर जे आमचे दिग्दर्शक आहेत त्यांच्यासोबत मी विठू माऊलीच्या आधी एक एक मालिका की फिल्म कदाचित मी करणार होतो, पण तो प्रोजेक्ट काही ऑनबोर्ड नाही होऊ शकला.
ओके
पण त्यांच्याशी इंटरॅक्शन माझं झालं होतं. कदाचित तेव्हा त्यांनी मला लक्षात ठेवलं असेल किंवा त्याच्या पुढे माझी कामं जेव्हा पुढे यायला लागली तेव्हा त्यांना वाटलं असेल की हां बाबा, हा ह्या मुलासोबत केलं जाऊ शकतं का. आणि सो पहिले मला असं वाटलं की अरे मी परभणीचा आहे, मी marathi मीडियमचा आहे, हा ब्रिटिश ॲक्सेंट बोलणं वगैरे काहीतरी फनी नको वाटायला, असं वॉनाबी नको वाटायला. ना मला कुठली कोचिंग मिळाली अशी किंवा काही ब्रिटिश ॲक्सेंट शिकवणारे कोणी कोच माझ्यासोबत होते असं काही नव्हतं. पण मला तिकडून काही तिथल्या कोण्या आर्टिस्टकडून मला काही व्हॉइस नोट्स आले होते.
ओके.
मग मी काही ब्रिटिश फिल्म्स बघितल्या, त्या फॉलो केल्या, तसा थोडासा प्रयत्न केला तसं बोलण्याचा. आणि जेव्हा मी दिग्दर्शकांना विचारलं की हे बरोबर वाटतंय का, योग्य वाटतंय का, they were like yeah we are very convinced की तू चांगलंच करशील. आणि ते ते पुढे पुढे घडत गेलं.
अजिंक्य, चित्रपट मोर ओव्हर फ्रेंडशिप आणि लव ह्याच्यावर जास्त भाष्य करतो, तर पर्सनल लाईफमध्ये परभणीसारख्या ठिकाणी मित्राचा गोतावळा आणि ह्या सगळ्या गोष्टी शूटिंग करत असताना काही रिलेट झाल्या का गोष्टी, आणि झाल्या असतील तर त्या आमच्या प्रेक्षकांना?
ॲक्च्युली निहाल मला फार रिलेटेबल नाही आहे.
ओके.
माझ्यासाठी कन्नी जास्त रिलेटेबल आहे, कारण कन्नी घरापासून दूर छोट्या शहरातून ती मोठ्या सिटीमध्ये राहतीये, करिअरसाठी ती तिथे राहते, काही डिसिजन्स घेते.
चालेल.
हे माझ्यासाठी जास्त रिलेटेबल आहे, कारण मी जवळजवळ चौदा वर्षांपासून घरापासून वेगळा राहतोय करिअरसाठी. आणि असे कित्येक माझ्यासारखे स्मॉल टाऊन मुलं मुली करिअरसाठी बाहेर पडतात आणि मला you know त्यांना शाबासकी द्यायची आहे, हे ते करू शकतायत, कारण अर्धवट करिअर सोडून ते परतही नाही जाऊ शकत. करिअरच्या ते अशा स्टेजलाही नसतात की पूर्णच्या पूर्ण घराला ते शिफ्ट करू शकतील मोठ्या ठिकाणी. सो ह्या सगळ्या स्ट्रगलला मी रिलेट करू शकतो. निहाल असा मुलगा आहे की जो अतिशय श्रीमंतीत वाढला आहे, त्याच्या आईसोबत तो लंडनमध्ये राहतो, वडील नाही आहेत त्याला. तर एका वेगळ्या प्रेशरखाली पण तो आहे, आईच्या खूप जवळच आहे म्हणून आईला खुश करण्यासाठी तो काही गोष्टी करतोय. सो हे सगळ्यासाठी मला एक बॅक स्टोरी बनवावी लागली. सो ॲक्च्युली निहालच्या बाबतीत मला कमी गोष्टी रिलेटेबल होत्या, पण वरवर पाहता परफेक्ट वाटणारी लाईफ आतमध्ये किती रेस्टलेस करणारी असू शकते आणि त्याला काय रेस्टलेसनेस वाटतो हे सगळं मी अनुभवलं. सो सो या माझी एक अशी पद्धत होती ते कॅरेक्टर एक्सप्लोअर करण्याची.
एक वेगळा जरा प्रश्न, जेव्हा परभणीसारख्या ठिकाणी जिथं एक्सपोजर जास्त नव्हता ॲज कम्पेअर टू pune, mumbai, काय असा बॅक ऑफ the mind तुझ्या होतं की जेव्हा तू ठरवलंस नाही मला ॲक्टर बनायचं?
हो, कसं ॲक्च्युली मी ना लहानपणापासून कुठली गाणी लागली की काहीतरी डान्स करायला लाग, काहीतरी बोल, काहीतरी you know वेगळ्या पद्धतीने मी बोलायचो. माझी बोलण्याची पद्धत एक सर्टन वेगळ्या पद्धतीची होती लहानपणापासूनच. तर ना ते ते नोटिसेबल असायचं. ते कितपत चांगलं होतं वाईट होतं मला नाही माहिती, पण लोक नेहमी कौतुक करायचे की हा छान बोलतो, हा छान काहीतरी गोड मुलगा आहे, स्वीट आहे, किंवा you know काहीतरी आपल्यातला वाटत नाही, तो कुठून बाहेरून शिकून आलाय का, असं असं माझं शिक्षण पण पुढे व्हायला लागलं तेव्हा तेव्हा तसं व्हायला लागलं. तर that was there. पण जेव्हा मी वक्तृत्व स्पर्धा करायला लागलो, जेव्हा मी काहीतरी ॲक्टिंगचे काही गोष्टी करायला लागलो, अगदी लहान होतो तेव्हा मला असं आठवतं मी भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय पाठ केला होता आणि ते आणि तो मला अशा पद्धतीने पाठ झाला की त्याच्यानंतर कित्येक वर्ष आत्ता पण मला तो परत हा रिकलेक्ट करायची पण गरज आहे, मला तो पाठच आहे.
बापरे! रिकलेक्ट कर. वा.
तर असं ते काहीतरी एक कृपा होतीच परमेश्वराची. माझे आजोबा, त्यांना खूप इच्छा होती स्वतः ॲक्टर बनण्याची. अगदी छोट्याशा तालुक्यात ते होते, पाटोदा नावाच्या बीड जिल्ह्यात.
पाटोदा माहिती आहे, हो.
वाव, कमाल आहे, तुम्हाला माहिती आहे, खूप लोकांना माहीतही नाही आहे.
<laughs>
सो तिथे ते त्यांना खूप इच्छा होती आणि ते मला म्हणायचे की टग्या, he used to call me Tagya, Tagya तुला इथे नाही नाचायचंय, बुगी उगीमध्ये जाऊन तुला डान्स करायचा आहे असं वगैरे, टी व्हीत जायचं आहे असं बोलायचं.
परफॉर्म.
तर काय ते कोणाची तरी वाचा सिद्धी असते किंवा बोला फुलाला गाठ पडते म्हणतात, सो त्यांचेच आशीर्वाद असतील.
खरंय.
मी दुसरीत होतो तेव्हाच ते वारले अनफॉर्च्युनेटली. सो आज ते वरतून पाहतायत कदाचित आणि त्यांच्या आशीर्वादानेच माझ्यासोबत हे घडतंय. सो कुठेतरी मला असं ते नेहमी होतं की अच्छा टी व्हीत जायचं असतं, काहीतरी अभिनय हा प्रकार असतो आणि ॲक्टर बनायचं असतं. सो मला खूप क्लिअर होतं आणि कधी मला कोणी ऑप अपोजच केलं नाही. सो मला असं होतं की I am so convince की मी बनणारच. आता वळून पाहिल्यावर असं वाटतं अरे भाई कुठल्या बेसिसवर वाटत होतं आपल्याला, काहीच बॅकग्राऊंड नव्हतं आपलं तर, पण ते सुदैवाने कोणाच्या तरी आशीर्वादाने हे घडले माझ्यासोबत.
नक्की. प्रत्येक भूमिका काहीतरी शिकून जाते. तुला स- ह्या भूमिकेने काय शिकवलं?
मला या भूमिकेने शिकवलं की आपण इतरांची मनं राखण्यासाठी फार काळ ते टिकून नाही राहू शकत. इतरांची मनं राखण्यासाठी स्वतःचं मन मारून आपण काहीतरी वेगळं वागायला लागलो ना, तर ही गोष्ट काही फार काळ टिकणारी नसते. त्यापेक्षा तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे हे प्रामाणिकपणे जर आपण समोर ठेवलं तर ते जास्त काळ टिकणारं असू शकतं. सो हे मी नक्कीच शिकलो आहे की आपली एक स्वतःला एक्सप्लोअर करण्याची एक जर्नी असते, ती सुरू ठेवायची. स्वतःला जज कर करू नये, कारण पूर्ण जगही स्वतःला ज आपल्याला जज करत असतंच. आपण इतरांना आणि स्वतःलाही जज जरा कमी करावं, थोडंसं आपण दया दाखवावी स्वतःवर, हे पण मी शिकलोय. सो येस,
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगेल, का बघावा कन्नी?
मला वेगळ्या भूमिकेत पाहण्यासाठी परत एकदा शृंगार रस तुमच्यापर्यंत आण आणताना पाहण्यासाठी तुम्ही नक्की पहा कन्नी हा सिनेमा. प्लस आमचे जे मेकर्स आहेत, आमचे जे सहकलाकार आहेत, त्या सगळ्यांनी मिळून आम्ही खूप प्रेमाने हा मैत्रीचा प्रेमाचा सिनेमा, आई आणि मुलाचं नातं दाखवणारा पण हा सिनेमा तुमच्यापर्यंत आणला आहे. जो परदेशात जरी शूट झालेला असला तरी तो आपला खूप आपला आणि हवा हवासा असा वाटणारा हा सिनेमा आहे. मराठीचे न्यू जनरेशन ऑफ ॲक्टर्स तुमच्यापर्यंत येऊ पाहतायत, एक नवा प्रयत्न करू पाहतायत. सो सो ही संधी तुम्ही आम्हाला नक्की द्यावी आणि आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आठ मार्चला येऊन जवळच्या सिनेमागृहात नक्की पाहावा असं मला वाटतं.
Thank you so much.
Thank you.